नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. मुंबईचा महापौर मराठीच होणार, दिल्लीचे जोडे उचलणारा नव्हे, हुतात्म्यांना साष्टांग दंडवत घालणारा महापौर हवा, संजय राऊतांची जोरदार घोषणा. नाशिकमध्ये अभियांत्रिकी विद्यार्थ्याची आत्महत्येपूर्वीची हृदयद्रावक पोस्ट, गंगापूर रोडवरून उडी घेत आत्महत्या, पोलिसांकडून तपास सुरू. मालाड अंधेरी प्रवास अवघ्या 6 मिनिटात होणार, पोईसर नदीवरील पुलाचा नवा मार्ग, मुंबईकरांची ट्रॅफिक पासून होणार सुटका. परभणी जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, शहरासह शेतशिवार पुन्हा पाण्याखाली, शेतकऱ्यांची सोयाबीन वाचवण्यासाठी धडपड. पुण्यात पोलिसांवर मध्यरात्री कोयत्याने हल्ला, लॉ कॉलेज रोडवरील घटना. या घटनेत पुण्यात आता पोलीसच असुरक्षित आहेत की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. मुसळधार पावसाने आणखी एक बळी घेतला. बार्शीत पुरात अडकलेल्या मुलाला वाचवताना वडिलांचा दुर्दैवी मृत्यू. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. सिंधुदुर्ग बँक घोटाळ्यावरून राजन तेलींचा नितेश राणेंवर थेट आरोप, कर्ज वाटप प्रकरणाची सखोल चौकशी करा, पोलीस महासंचालकांकडे मागणी. एनसीआरबीचा पोलीस कोठडी पलायन 2023 अहवाल समोर, देशभरातील पोलीस कोठडीतून 788 आरोपी पळाले, महाराष्ट्र तिसऱ्या स्थानी. गोल्ड ट्रेडिंगच्या नावाखाली महिलेची 11,60,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक, रत्नागिरी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये दसऱ्याच्या दिवशी भर दिवसा धाडसी चोरी, 2.85 लाखांची लोकड लंपास घटना सीसीटीव्हीत कैद, पोलिसांपुढे आव्हान. चंद्रपूरच्या सिंदेवाहीत रस्त्यावर वाघाचा थरार, दुचाकीस्वार थोडक्यात बचावला. शिवनी रत्नापूर मार्गावर वाघाचा वावर, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. गडचिरोलीच्या पेरमिली वनपरिक्षेत्रात वन्यजीव सप्ताह साजरा, जनजागृतीला उत्स्फूर्त प्रतिसाद, चित्रकला स्पर्धा आणि दुचाकी रॅलीद्वारे जनजागृतीचा उपक्रम. नांदेडमध्ये टोल नाक्यावर हप्ता मागणी आणि तोडफोड, शशी पाटील यांच्यावर गुन्हा दाखल. पारडी मक्ता टोल नाक्यावर मध्यरात्रीची घटना. रत्नागिरीत खड्ड्यांवरून Shivsena शिंदे गट आक्रमक, ठाणे गटाच्या ठेकेदारावर आरोप, खराब रस्त्यांवरून सत्ताधारी विरोधक आमनेसामने. पालघरमध्ये रोरो बोट समुद्रात अडकली, 200हून अधिक प्रवासी आणि 75 वाहने अडकल्याने घबराट. क्षमतेपेक्षा जास्त भरलेली सफाळे विरार सेवा म्हारंबळपाडा जेटीजवळ अडकली. जम्मू काश्मीरच्या डोडात भूकंपाचे झटके, लोकांमध्ये भीतीचं वातावरण, भूकंपाची तीव्रता कमी असल्याने मोठं नुकसान टळलं. जयपूरच्या सवाई मानसिंग रुग्णालयात आयसीयू मध्ये भीषण आग लागल्याची घटना, 6 रुग्णांचा होरपळून मृत्यू, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती. अवकाळी पावसाचा फटका, नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्ये भाज्यांची टंचाई, कोथिंबीरच्या दरात मोठी वाढ, 10 ते 20 रुपयांऐवजी 30 ते 40 रुपयांना विक्री. कल्याणमध्ये गुंडांचा हैदोस, वडा इडली विक्रेत्याला मारहाण करून पाया पडायला लावलं, दारूच्या नशेत दहशत माजवणाऱ्या दिनेश लंकेंविरुद्ध गुन्हा दाखल, पोलिसांकडून शोध सुरू. धुळे बाजारात भाजीपाल्याचे दर तिप्पट, अतिवृष्टीमुळे शेतकरी अडचणीत, मेथी भोपळा पालकाचे दर 100 पार, दर नियंत्रणासाठी व्यापाऱ्यांकडून शासनाकडे मागणी.
खासगी कंपन्या आता क्षेपणास्त्रे, दारुगोळा, तोफा बनवणार. स्वयंपूर्णतेसाठी केंद्र सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. अद्याप या निर्णयाबाबत केंद्र सरकारची अधिकृत प्रतिक्रिया नाही. कुंडलवाडी शहर आणि परिसराला विजांच्या कडकडाटासह पावसाने पुन्हा झोडपलं. जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता पुन्हा वाढली. उत्तर बंगाल आणि सिक्कीममध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. दार्जिलिंग जिल्ह्यात अनेक ठिकाणी भूस्खलन, 17 जणांचा मृत्यू, अनेक जण बेपत्ता. ओडिशातील कटकमध्ये हिंसाचार. देवीच्या मूर्ती विसर्जनाच्या वेळी दोन गटांमध्ये झालेल्या हिंसाचारामुळे कटकमध्ये तणावाचं वातावरण. विश्व हिंदू परिषदेकडून सोमवारी कटक बंदची हाक. अलिबागमध्ये बोगस नोटांच्या कारखान्यावर पोलिसांचा छापा. 12 लाख रुपये किमतीच्या नोटा जप्त. या प्रकरणी अलिबाग पोलिसांकडून भूषण पतंगे याला अटक.